नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सोलापूर हैद्राबाद राष्ट्रीय महामार्गावर बल्कर आणि दुचाकीचा भीषण अपघात. सोलापूरहून हैदराबादकडे जाणाऱ्या बल्कर वाहनाने रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीला दिली धडक. या अपघातात दोन मृत तर तीन जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दुचाकीस्वारांना धडक दिल्यानंतर दुभाजक ओलांडून बल्कर विरुद्ध दिशेला असलेल्या गॅरेजवर आदळले. प्राथमिक माहितीनुसार गंभीर जखमी असलेल्या चौघांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयाकडे रवाना करण्यात आले आहे. बल्कर गॅरेजवर आदळल्याने आत कोणी अडकलंय का याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. घटनास्थळी पोलीस, राष्ट्रीय महामार्गाचे बचाव पथक आणि सामाजिक कार्यकर्ते बल्कर हटवण्यासाठी प्रयत्न करत आहेत.